जय शिवराय भावांनो, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज खूप महत्वाचा विषय मी तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे. आज आजचा जो व्हिडिओ आहे हा थोडा लॉंग होणार. आजच्या ज्या माझ्या बहिणी आहेत आणि जे माझे भाऊ आहेत, जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, त्यांच्यासाठी मी एक छोटीशी कविता ह्या व्हिडिओच्या शेवटी नक्कीच म्हणणार आहे. तुम्हाला पुनश्च विनंती करतो की हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कुठेही स्किप नका नका करू. आज समाजाची वास्तविकता, आज आपण दिखाव्याकडे लवकर आकर्षित होतो. जो व्यक्ती दिखावा करतो, खूप गाजावाजा करण्याचा प्रयत्न करतो, त्याच्याकडे आजचा समाज खूप लवकर आकर्षित होतो. पण अशा सात व्यक्तींची गोष्ट, जे माझे सात मित्र आहेत, ते आज समाजासाठी अहोरात्र काम करतात, गरीब लोकांसाठी अहोरात्र झटतात, त्यांना मदत करतात, पण कुठला सोशल मीडियावर त्यांचा अकाउंट नाही बरं का, कुठलाच त्यांचा गाजावाजा केलेला नाही बरं का. आणि त्यांच्याच ह्या विनंतीला मान देऊन मी माझं युट्यूबचं आणि इन्स्टाचं पेज ओपन केलं. त्यांना मी शब्द दिलं की दादा, मी ह्या माझ्या युट्यूब चॅनलवर कुठल्याच प्रकारचा अश्लीलता समाजामध्ये पेरणार नाही, कुठल्याच प्रकारची अश्लीलता पेरणार नाही. त्यांना शब्द दिलं आणि त्यांना मी हा एक शब्द दिला की दादा, तुमचं नाव मी कुठंच येऊ देणार नाही. आणि त्यांनी सांगितलं की माझं नाव कुठं, म्हणजे त्या सातही लोकांनी मला सांगितलं की माझं नाव, आमचं नाव कुठंच येऊ नका देऊ. आज बघा ना, समाजामध्ये एखाद्या रुग्णाला दोन केळं दिले जातात आणि वीस लोक फोटो काढतात. एखाद्याला ब्लँकेट दिलं जातं, पाच लोक फोटो काढतात. निश्चितच काढायला पाहिजे, पण दोन केळे देऊन वीस लोक फोटो वीस लोक फोटो काढतात. मित्रांनो, तुम्हाला हेच सांगेन, आज आपण म्हणतो की बेरोजगारी वाढली. ह्या बेरोजगारीसाठी जेवढा सरकार दोषी आहे ना, तेवढाच आजची हे जे सोशल मीडियावरती असलेली अश्लीलता आणि अर्धनग्नपणा आहे, याकडे हा माझा युवा भाऊ आकर्षित होतो. बघा ना, तुम्ही सोशल मीडियावर एखादा व्हिडिओ अपलोड करा, अर्धनग्न किंवा घाणेरडं काहीतरी बोललेलं वाईट, क्षणामध्ये क्षणामध्ये फॉलोअर्स तुमचे वाढतात, क्षणामध्ये तुमच्या व्हिडिओला लाखोच्या लाईक्स मिळतात. हे वास्तविकता आहे भावांनो. त्यामुळेच आपण ह्या बेरोजगारीकडे जात आहोत. सरकार जेवढा जबाबदार आहे तेवढाच तेवढाच असली हे अश्लीलता सुद्धा जबाबदार आहे. हे कुठंतरी बदलायला हवं. अरे भाई, हमें भी इतना हुनर है, हम भी पब्लिक में जाकर बोल सकते हैं भाई. अब ऐसा कोई भी माई का लाल रहे, उसके आगे खड़े खड़े बात कर सकते.
नाच भी सकते हैं, इतना हुनर है आणि मिळवू शकतो लाखो करोडो व्ह्यूज, पण नाही, मन नाही म्हणत. महाराजांचे भक्त ना आम्ही, अश्लीलता पेरणारच नाही. आम्हाला नाचणारा नाही तर वाचणारा समाज घडवायचा आहे. बाबासाहेबांच्या, शिवाजी महाराजांच्या विचारांचा समाज घडवायचा आहे. असो, माझा व्हिडिओ हा ज्यांच्यापर्यंत पोहोचत आहे आणि त्यांना खरंच विचार पटत असतील आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझं युट्यूबवर Anup Hatel act नावाचं एक छोटंसं चॅनल आहे. मी एक खूप छोट्या गावातला व्यक्ती आहे आणि इन्स्टावर Anup Hatel नावाचं एक पेज आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला आणि माझ्या इन्स्टा पेजला फॉलो करा. आणि मी काही बोललो असेल आणि कुणा कुणाचं मन दुखावलं असेल त्याबद्दल मी तुम्हाला जाहीर माफी मागतो. आणि शेवट तुम्हाला मी बोलल्याप्रमाणे जे कविता आहे त्या ठिकाणी म्हणत आहे मी, खूप दिवसांनी ती कविता सादर करत आहे तुमच्या पुढे. जर काही चुकलं तर पदरात घ्याल. आरंभ है प्रचंड, बोले मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. मन करे सो जान दे, जो मन करे सो प्राण ले, वही तो एक सर्वशक्तिमान है. विश्व की पुकार है ये भागवत का सार है कि युद्ध ही तो वीर का प्रमाण है. कौरवों की भीड़ हो या पांडवों की नीड हो, जो लड़ सका वही तो महान है. जीत की हवस नहीं, किसी पे कोई वश नहीं, क्या जिंदगी है ठोकरों पे मार दो. मौत अंत है नहीं तो मौत से भी क्यों डरे, ये जाके आसमान में दहाड़ दो. आरंभ है प्रचंड, बोले मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. धन्यवाद भावांनो. माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला आणि तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघितलं असेल अशी अपेक्षा करतो. आणि पुनश्च तुम्हाला जर काही वाईट बोललो असेल तर मी तुम्हाला जाहीर माफी मागतो. धन्यवाद भावांनो. असंच नेहमी आनंदित राहा, मजेत राहा. जय शिवराय.